तिकडे सुनील तटकरे, धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली मंत्री आदिती तटकरे, सुनील शेळके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बारा बडे नेते, मंत्री आणि आमदार लवकरच भाजपात प्रवेश करणार, असं ट्विट काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या शिल्लक राहिलेल्या राष्ट्रवादीचा दुसरा गट शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत जाणार, अजितदादा बहुतेक एकटेच त्यांच्या पक्षात राहणार, असं ट्विटही लोंढे यांनी केलंय. या ट्विटमध्ये लोंढे नेमकं काय म्हणतायत आपण बघूयात. धोखे पे धोखा, ऐसा कोई सगा नहीं जिसे भाजप ने ठगा नहीं. सुनील तटकरे, धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली मंत्री आदिती तटकरे, सुनील शेळके यांच्यासह अजित पवार गटाचे बारा बडे नेते, मंत्री, आमदार लवकरच राष्ट्रवादी जाणार. राष्ट्रवादीचा दुसरा गट पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत जाणार, अजितदादा बहुतेक एकटेच त्यांच्या पक्षात राहणार, असा दावा लोंढे यांनी केलेला आहे.